नमस्कार. वारजे कर्वेनगर भागातली वाहतूक कोंडी या भागात सर्वश्रुत आहे. विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या जंक्शनची वाहतूक कोंडी सर्वांना माहिती आहे. या जंक्शनची वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी खडकवासला विधानसभेचे आमदार भीमराव अण्णा तापकीर यांनी अधिकाऱ्यांसमवेत या ठिकाणी पाहणी केलेली आहे. काय सांगाल अण्णा, एकूणच पाहणीच्या पार्श्वभूमीवर काय काय चर्चा झालेल्या आहेत, पुढचा आराखडा कसा असणार?
खरं तर वारजे कर्वेनगर, त्याचप्रमाणे गणपती माथा, शिवणे, उत्तमनगर या भागामध्ये दिवसेंदिवस वाहतुकीची समस्या ही तीव्र होत चाललेली आहे. परंतु काही भागामध्ये उड्डाणपूल टाकणं अत्यावश्यक आहे. आपण पाहतो की कर्वेनगर ते वारजे या परिसराकडे जाणारा रस्ता असेल, त्याचप्रमाणे तिरुपती नगर ते खाली आंबेडकर चौक आणि आंबेडकर चौक ते खाली उतारणं जाणारा जावळकर उद्यान या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये असा हा उड्डाणपूल होणं अत्यावश्यक आहे. या संदर्भामध्ये मी प्रत्येक वेळेस या ठिकाणी ह्या उड्डाणपूल होणं, वाहतुकीचा प्रश्न सुटला पाहिजे यासाठी सतत आग्रही असतो. मी आल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याशी बोलत होतो. काही बाबीमध्ये जर विचार केला तर पुणे शहरामध्ये झालेले उड्डाणपूल जर पाहिले तर त्यापेक्षाही चांगलं, जसं आज मुंबईमध्ये आपण पाहतो की वेगवेगळी टेक्नॉलॉजी वापरून मोठ्या प्रमाणामध्ये पुलांचं, उड्डाणपुलाचं जाळं त्या ठिकाणी करत असताना खालचा पिलर छोटा असतो परंतु वरचा भाग मोठा केला जातो. अशा प्रकारे काही करता येऊ शकतं का, अशा प्रकारची सूचना सुद्धा त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत की जेणेकरून थोडा वेळ लागला तरी चालेल, परंतु डिझाईन असं बनवा की या भागामध्ये वाहतुकीचा प्रश्न जो आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे, जो या ठिकाणी वाहतुकीसाठी प्रसिद्ध आहे की बाबा या ठिकाणी केव्हा गेलं तरी वाहतूक या ठिकाणी प्रचंड आहे, त्या ठिकाणी नागरिकांना मनस्ताप मोठ्या प्रमाणामध्ये सहन करावा लागत आहे. काही भागामध्ये ग्रेड सेपरेटर करता येतो का, त्याची बी पाहणी या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी करावी. अशा प्रकारची या ठिकाणी चांगल्या प्रकारची चर्चा या ठिकाणी झालेली आहे. एक महिन्याच्या आतमध्ये त्यांनी सविस्तर असं चांगल्या प्रकारचे डिझाईन करून त्वरित त्या ठिकाणी लवकरात लवकर या उड्डाणपुलाच्या कामाचा भूमिपूजनाचा शुभारंभ लवकर करण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी सर्वजण प्रयत्न करत आहोत.
एकूणच वारजे कर्वेनगरची वाहतूक समस्या लवकरच सुटेल अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करूया.